नमस्कार, Dwarkadas Shamkumar बदलापूर आपल्यासाठी घेऊन आले खास मान्सून ऑफर्स. त्यामध्ये आपण आता ऑफर्समधल्या साड्या बघणार आहोत. पहिल्यांदा बघा, ही ब्रॉकेट सिल्क मिळणार आहे चारशे रुपयात दोन साडी. हे लिनन कॉटन मिळणार आहे पाचशे रुपयात दोन साडी. हे डोला सिल्कमध्ये मिळणार आहे सहाशे रुपयात दोन साडी. नल्ली सिल्क मिळणार आहे सातशे रुपयात दोन साडी. ही प्रिंटेड कॅटलॉगमध्ये ही साडी मिळणार आहे सहाशे रुपयात दोन फक्त. त्यानंतर धर्मावरम साडी आ, सा आठशे रुपयात दोन साडी. त्यानंतर आईसाई पैठणी हजारमध्ये दोन. ब्रँडेड कॅटलॉग साड्या अकराशे रुपयात दोन. त्यानंतर कल्याणी ब्रासोमध्ये या साड्या मिळणार आहेत अकराशे रुपयात दोन. त्यानंतर सिल्कमध्ये या मिळणार आहेत अकराशे रुपयात दोन. त्यानंतर ब्रासो कॅटलॉगमध्ये या मिळणार आहेत सोळाशेमध्ये दोन. आणि एक धमाका पैठणी, एक धमाका ऑफर आमच्याकडे आहे, जे की तुम्ही दोन हजार रुपयाची खरेदी कराल तर ही साडी मिळणार आहे फक्त दोन हजारची साडी तुम्हाला मिळणार आहे पाचशे रुपयात.